तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणेकरांना आवाहन केलंय. पुणेकरांनो सावध व्हा असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. ट्विट करत त्यांनी हे आवाहन केलंय. काय आवाहन केलंय पाहूयात. Pune, पिंपरी चिंचवड आणि आसपासच्या परिसरात भारतीय हवामान खात्यानं पावसाचा रेड अलर्ट जारी केलाय. खडकवासला भागात सध्या मुसळधार पाऊस होत असल्यानं सध्या 27,000 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाऊस आणखी वाढला तर यापेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ती शक्यता गृहीत धरून स्वतः सिंचन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव यांनी Pune विभागीय आयुक्तांना संपूर्ण स्थितीची माहिती दिली आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी सुद्धा सिंचन विभाग संपर्कात असून जिल्हाधिकाऱ्यांना लष्कर आणि NDRF इत्यादी यंत्रणांना अलर्ट मोडवर ठेवण्यास सांगितलं आहे. सर्वच विभाग समन्वयानं स्थितीवर लक्ष ठेवून आहेत. तथापि नागरिकांनी सुद्धा सतर्क राहून काळजी घ्यावी असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणेकरांना केलंय.